नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वसुबारस वात बनवणार आहोत एकशे एकतीस पदराची, गायवासराची दोघांची मिळून. तर आपल्याला ही लागण काडीपेटी, ह्या काडीपेटीचं माप घेणार आहे मी. तर आपल्याला पहिलं एकशे एकवीस असं माप मोजायचं आपल्याला, गायीसाठी पाहिजे हे एकशे एकवीस घ्यायचे आपल्याला. हे तीन झाले बघा, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, सत्तावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, चौसष्ट, पासष्ट. हे आपले पूर्ण एकशे वीस झाले. आता आपल्याला इथून परत असं घ्यायचं, हे पहा, तर इथून आपल्याला अकरा मोजायचे म्हणजे एकशे एकतीस होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे बघ हे अकरा. तर हे अकरावं आपल्याला इथून इथून तोडायचं.
हे पहा, ही आपली झाली एकशे एकतीस पदराची वात झाली ही गाईची आणि वासराची. आपण वसुबारससाठी ही वात बनवणार आहोत. हे आपले एकशे वीस येतं आणि हे अकरा येतं. आता हे आपल्याला काढून घ्यायचं. हे आपली वसुबारस वात तयार करायची आपल्याला. आता हे जे दोन टोकं होते बघा, हे दोन टोकं होते ना, हे एकशे एकवीस वातीचं एक टोक आहे आणि अकरा वातीचं एक टोक आहे. हे दोन्ही टोकं धरायचे. हे आपल्याला वाती इथून काढायची अशी. ह्या दोन्ही टोकाने इथं बांधून घ्यायचं. आपली ही वसुबारस वात तयार होती एकशे एकतीस पदराची. हे आपण अधिक महिन्यामध्ये बघा गाईला बत्तासे वगैरे चारत असतो तेव्हा गाईला दान देतो तेव्हा ही अशीच वात करायची. पण ती कशी करायची, फक्त दोन पदरं जास्त वाढवायचे, एकशे तेहतीस करायचे त्याच्यात. आता हे मी एकशे एकतीस केले ना, ते एकशे तेहतीस करायचं. बघा ही आपली अशी वात झाली आहे ही. आता ही काय करायची म्हणजे गाय वासराची दोघीची मिळून एकशे एकतीस घेतले आपण. ही गाईच्या तुपात भिजवायची आणि ही अशी वात लावून द्यायची. बघा आवडली तर करून बघा. तर याला तुम्ही असं पण हे पण करू शकता, असं पण असं करून पण बांधू शकता, हे बा अशी पण लावू शकता. पण मी अशीच लावते, अशी डायरेक्ट लावते. ही आपली वसुबारस वात तयार झाली. बघा आवडली तर करून बघा.
आणि गाईची पूजा करत असेल ना तेव्हा ही वात लावून द्या. एकशे एकतीस याची वात आहे ही. आणि ही हीच वात तुम्ही अधिक महिन्यात पण लावू शकता अशीच बनवून गाय वासराची दोघांची, जेव्हा आपण गायीची पूजा करत असतो अधिक महिन्यात तेव्हा. पण तेव्हा फक्त दोन पदरं वाढवायचे, मग एकशे तेहतीस पदराची वात होती तेव्हा. आपल्याला अधिक महिन्यात तेहतीस सर्व वस्तू तेहतीसच दान करायला लागतात, त्यामुळे हे तेहतीस दोन पदर वाढवायचे, एकशे तेहतीस पदरं होतात.